ज्वारीचे पापड बनवायचं म्हटलं की त्यासाठी ज्वारी भिजत ठेवायची, नंतर दळून आणायची, ही सगळी प्रोसेस न करता घरात भाकरी बनवण्यासाठी आपण जे पीठ वापरतो त्याच पिठापासून आज आपण ज्वारीचे बॉबी पापड बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपे, खायला रुचकर, पौष्टिक अशी ही रेसिपी. वाळवणीचा हा नवीन पदार्थ पीठ खिसी न घेता बनवणार आहोत, त्यामुळे बनवायलाही सोपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल. या पद्धतीने तुम्ही 1 किलो काय 10 किलोचे बॉबी पापड देखील सहज बनवू शकता. अतिशय खुसखुशीत रुचकर हे पापड तयार होतात आणि एकदम चविष्ट. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बॉबी पापड बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. जे आपण रोजच्या भाकरी बनवण्यासाठी पीठ वापरतो तेच हे पीठ आहे. जाडसर असेल तर बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. 2 वाटी घेतलं आहे ज्वारीचं पीठ आणि त्याच वाटीने मोजून गव्हाचं पीठ घ्यायचं जे चपाती बनवण्यासाठी वापरतो. हे पीठ देखील चाळून घ्या, कारण बऱ्याच वेळा त्यामध्ये कोंडा असतो. यामध्ये 1 चमचा तीळ घातली आहे, 1 चमचा घालायचा ओवा आणि 1 टेबलस्पून यामध्ये घालायचा आहे पापडखार, 1 टेबलस्पून मीठ घालायचं. तर अर्धा किलो हे पीठ आहे आणि त्या प्रमाणामध्ये पापडखार आणि मीठ घालून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरचीची पेस्टही वापरू शकता. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं. 3 वाट्या पीठ घेतलं होतं म्हणून 3 वाटीच पाणी घ्यायचं आहे. पाणी मात्र थंडच वापरलेलं आहे, गरम किंवा कोमट केलेलं नाही. यामध्ये घालायचं आहे 3 चमचे तेल, तेलही थंडच आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच हे पाणी आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. हळूहळू करून पाणी घालायचं आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या गुठळ्या तयार होता कामा नये, म्हणूनच सगळं पाणी एकसोबत न घालता थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये चिली फ्लेक्स किंवा मग हिरवी मिरचीची पेस्ट, थोडीशी जिरेही घालू शकता. मी फक्त तीळ आणि ओवा घातलेला आहे. सगळं पाणी पिठामध्ये घालायचं आहे. 3 वाट्या पीठ घेतलं होतं, यासाठी 3 वाट्याच पाणी घ्यायचं आणि हे थंडच पाणी पिठामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पीठ बघाल तर पातळ झालं आहे. तुम्ही म्हणाल याचे पापड होतील की पीठ वाया जाईल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी परफेक्ट असे याचे बॉबी पापड तयार होतात. एकदम पातळसर हे पीठ तयार झालेलं आहे आणि असंच पीठ आपण लगेचच शिजवून घेणार आहोत. तर कुकरच्या डब्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे पीठ खाली चिकटणार नाही आणि लगेचच त्यामध्ये हे सगळं पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ थोडं जास्त आहे म्हणून मी 2 डब्यांमध्ये घालून घेतलं, पण जर तुमच्याकडे कुकरचे डबे नसेल तर मोठं पातेलं घेऊन त्यामध्येही पीठ शिजवून घेऊ शकता.
कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये डबे ठेवून घ्यायचे आहे. वरचा जो डब्बा आहे त्यावर झाकण ठेवायला विसरू नका, नाहीतर वाफेचं पाणी पिठामध्ये मिक्स होईल आणि पीठ पातळ होईल. कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 7 शिट्ट्यांमध्ये हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं. कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा नाही, हलकीशी वाफ निघाली की लगेचच झाकण काढून घ्यायचं. एकदम पातळ असलेलं पीठ शिजवल्यानंतर बघा किती घट्टसर झालं आहे. पापडाचं पीठ शिजवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. या पद्धतीमध्ये वेगळी अशी खिसी घेण्याची अजिबात गरज पडत नाही. पीठ लगेचच मोकळं करून घेऊया आणि गरम असतानाच ही सगळी प्रोसेस करायची, त्यामुळे कुकर खूप वेळ थंड होऊ द्यायचा नाही. हलकीशी वाफ निघाली की लगेचच पीठ काढून घ्यायचं, मोकळं करून मोठ्या परातीमध्ये घालून घेऊया. कुकरमध्ये पीठ शिजवल्यामुळे ते वायाही जात नाही, कारण वेगळी अशी खिसी घेतली की भरपूर पीठ वाया देखील जातं. आता लगेचच स्मॅशर किंवा ग्लास वाटी याने हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. गरम असतानाच ही सगळी प्रोसेस करायची आहे. 5 ते 6 मिनिटं तरी हे पीठ चांगलं मळून घेतलं, पण अजून आपल्याला पीठ मळायचं आहे. त्यासाठी तुम्ही प्लास्टिकची पिशवी, ओला कपडा वापरू शकता. इथे मी सिलिकॉन शीट वापरली, यावर हे पीठ घालून घेऊया आणि पुन्हा 6 ते 7 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं. पीठ जेवढं चांगलं मळलं जातं तेवढेच पापड चांगले होतात, त्याला चिरा पडत नाही. किंवा मग लाटण्याच्या साहाय्याने देखील असं मळून घ्या. अगदी मऊसूत हे पीठ तयार होतं. चकलीचा जो साचा आहे त्यामध्ये जी फिरकी असते त्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि लगेचच हे पापड बनवून घ्यायचे. बॉबी पापड बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. पापड बघा जराही चिरत नाही किंवा तुटत देखील नाही. जर तुमच्याकडे साचा किंवा मशीन नसेल तर याच पिठापासून तुम्ही लाटून देखील पापड बनवू शकता. अगदी परफेक्ट पापड तयार होतात. पापड बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. या पद्धतीने अगदी झटपट पापड बनवले जातात. सगळे पापड तयार करून घेतले आहे आणि मस्त असे कडकडीत उन्हामध्ये पापड सुकवून घ्यायचे. एक दिवसामध्ये हे पापड सुकले जातात. valvanichepadharth कडकडीत उन्हात सुकवून एखाद्या हवाबंद डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे लवकर खराब होत नाही, वर्षभर टिकतात. सुकल्यानंतर बघा तर पापड अगदी परफेक्ट तयार झाले आहे. ते जरासुद्धा चिरलेले नाही किंवा तुटलेले देखील नाही. यासाठी ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा आणि अगदी परफेक्ट असे ज्वारीच्या पिठाचे बॉबी पापड तयार करा. तेलात घातले की दुप्पट फुलतात असे हे ज्वारीचे पापड. यासाठी ज्वारी वेगळी भिजवण्याची किंवा मग दळून आणण्याची अजिबात गरज नाही. घरात भाकरीसाठी तुम्ही जे पीठ वापरता त्याच पिठापासून असे हे रुचकर पौष्टिक बॉबी पापड तयार होतात. अगदी साधी सोपी ज्वारीच्या पिठाचे पापड बनवण्याची ही रेसिपी. यासाठी ज्वारी वेगळी भिजवण्याची, दळण्याची अजिबात गरज नाही. भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतात त्याच पिठापासून असे हे रुचकर बॉबी पापड तयार होतात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.